प्रेझेंटेशन देतील. बस. जय शिवराय. लावण सरांनी गेम केली, जाऊ दे, गाववाले आहेत माझे. मी तुमच्या सगळ्यांचं तोंड गोड करणारा माणूस विकास राजे. गणेश स्वीट नावानं माझं नवी मुंबईमध्ये ठाणा, कोपरखैरणा, वाशी आणि आत्ताच म्हणतो तुमच्या कामोठ्यात, तुमच्या घराच्या बाजूला म्हणलं तरी चालेल, सेक्टर 20 ला हाकेच्या अंतरावर गणेश स्वीट म्हणून माझं शॉप झालेलं आहे. अगदी तुमचं तोंड गोड करायसाठी नक्की तुम्ही माझ्या शॉपला भेट देऊ शकता. माझ्या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या मिठाई, साजूक तूप आणि फरसाण होलसेल आणि रिटेल रेटमध्ये मिळेल. A1 क्वालिटीची हमी आहे. खरेदी करा या आम्ही कुणालाच कधीच म्हणत नाही. अगदी टेस्ट करायला, पोटभर टेस्ट करायला या, एवढं मी नक्की तुम्हाला हक्कानं सांगू शकतो. माझे अपेक्षा तुमच्याकडून आहे. आता तोंडावर तुमच्या गणपती आलेले आहेत. गणपतीला तुम्हाला मोदक लागतीलच. मोदकवाल्या बऱ्याच नाही आहेत, तिने लगेच कान वर केलं. मी तुमच्या व्यवसायात ढवळाढवळ करत नाही. माझे उकडीचे मोदक नसतात. ज्यांना कंदी मोदक, मावा मोदक हवे त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि ज्यांना उकडीचे पाहिजे त्यांनी त्यांना संपर्क करू शकता. मी त्यांचे नंबर तुम्हाला देईन. चला, धन्यवाद. माझा नंबर सेव्ह केला नसेल तर सेव्ह करून घ्या. 8108539774. ओके, माझा नंबर घ्यायचा सगळ्यांनी सेव्ह करून. कधी काही गरज लागली तर नक्की ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद. आता लावण सर, लावण सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. या नियोजन कामी काल त्यांच्या गृहिणीचा घरचा वाढदिवस असताना सुद्धा ते ह्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये व्यस्त होते आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, आपल्या टीमच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होतोय. एक वेळा यम पॉवरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी, ज्यांनी या कार्यक्रमासाठी कष्ट घेतलं, ज्यांनी नाही घेतलं, त्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आजच्या मीटिंगचं पहिलं सत्र इथं संपत आलेलं आहे. ह्याच्यानंतर दुसरं सत्र ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात कृष्ण सरांचं, ते थोड्याच वेळात चालू होईल. त्याच्या अगोदर आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन अधिकृतरित्या केलेलं नाही, ते कृष्ण सरांच्याच हस्ते करून मग आपल्या याला प्रशिक्षणाला सुरुवात करणार आहोत.
नमस्कार, मी सचिन लावण. सर्वजण ओळखतात मला. माझा क्लिफ्टन नावाने एक इलेक्ट्रिक ब्रँड आहे. Electric light, fan, mixer, geyser, ribbon rod हे आम्ही सर्व सप्लाय करतो. आमचं ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राबाहेर आम्ही आता रांची, बिहार आहे, गुजरात आहे, ओडिसा, राजस्थान, दमण या ठिकाणी आम्ही आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही साऊथ आफ्रिकेला आमचा माल जायला सुरुवात झालेला आहे.
क्या बात है.
Thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद. अजून कोण काय बोलणार आहे का? शेवटची 2 मिनिटं संधी देतोय, तुम्ही असं काय केलं तर लक्षात येणार नाही, समोर येऊन बोला.
मगाशी बोलता बोलता एक राहून गेलं सर, थोडंसं डिस्प्ले शुभांगी कलेक्शनचा त्याच्यातच गुपित लपलेलं आहे.
सगळ्यात भारी ब्रँडिंग तुमची झाली, मस्त.
हो का, thank you. एक महत्त्वाची अनाऊन्समेंट राहिलेली होती, ती आता मी परत करायसाठी वरती आले. तर मला आता गिफ्ट डिक्लेअर करायचं आहे, पण जे सगळ्यात हात वरती करतील आणि त्यांना तो प्रश्न कळालेला असेल तरच ते हात वरती घेतील. तर ह्याचं मला माहिती आहे की लोगो कशावरती आहे, त्यांच्या हात वरती येईल त्यांना गिफ्ट चालेल. तुम्हाला हे छानसं माझ्याकडून गिफ्ट आहे, कारण राजमुद्राचंच होतं. जेव्हा मी लोगो डिसाईड करत होते तेव्हा मी शिवाजी महाराजांची भक्त असल्यामुळे मला लोगो तोच पाहिजे होता, त्याच्यामुळं सर विनर झाले आहेत.
खूप छान.
आणि
ताईची स्कीम चांगली होती, पण ताई वाट बघत होते एखाद्या महिलेला हे मिळावं म्हणून त्या थोडं टाळण्याचा प्रयत्न करते, म्हणून मी म्हणतो चल आलाय तर लवकर घ्या. धन्यवाद, धन्यवाद ताईसाहेब, धन्यवाद.
लास्ट गिफ्ट आहे.
मारेल आता पूर्ण.
टॅगलाईन काय मी सांगितली होती, मी जेव्हा वरती माझी ओळख सांगायला आलेली शुभांगी कलेक्शनची, तर टॅगलाईन काय सांगितली होती ती कोणाच्या लक्षात आहे? शीतलचा हात वरती आलाय.
नाही नाही, शीतल तुम्हाला ओळखते, मी ओळखणार.
हो, बरोबर बरोबर. जेंट्स मध्ये कोण?
ज्या वेळेस स्टेजवरती येऊन एका तुम्ही गिफ्ट देत असता तेव्हा त्याच्यासाठी तुमचा मित्र मैत्रीण आलेल्या बाकीच्यांना संधी द्या ना तुम्ही. शुभांगी शुभांगी काय, हा शुभम पण आहे ना, त्याला उचला. ओके, दुसऱ्याला संधी द्या. नाही नाही, शुभांगीला नाही जाणार आहे गिफ्ट. तुम्हाला वाटतंय का दिलं पाहिजे शुभांगीला?
नाही. मग बोला बोला.
ओके, नाही दिलं पाहिजे ना, नवीन संधी दिली पाहिजे नवीन माणसाला.
पाटील सर बोला. पाटील सर उठले. हा,
ओके, दुसरे कोण सांगू शकतो यांचं ब्रीदवाक्य काय आहे ते? ओके, थांबा, नाही, ओके बोला.
आता माहित पडलं. दुसरा क्वेश्चन, दुसरा.
नाही, आता मी सेकंड चान्स देते. युट्यूब कोण मला सबस्क्राईब करतं युट्यूब चॅनलवरती? सगळेच करतात.
ए ए, ते बघ, सर, ते सर.
हा हा हा, त्या भाऊंना देते, कारण महिला तर करतातच सबस्क्राईब, लेडीज तर करतच असतात. पण शुभांगी कलेक्शनचा शॉप आहे कामोठे सेक्टर 21 मध्ये, हे सांगायला आवर्जून आवडेल मला. आणि सर तुम्हाला छोटंसं गिफ्ट तुमच्या घरातल्या मेंबरला तुम्ही देऊ शकता. हा, yes, thank you so much. तुम्ही हात वरती केला, तुम्ही सबस्क्राईब केलंय का नक्की? शुभांगी
तुम्ही युट्यूब सर्च करा, तुम्हाला भेटेल माझं नाव आणि तुमचं शॉप माझ्या घराच्या बाजूला आहे. मी सबस्क्राईब पण केलं.
हॅलो, चला पाटील सर, जरा तुमच्या व्यवसायाची ओळख दिली तर बरं होईल. नाव आप्पासाहेब पाटील आणि जर व्यावसायिक ओळख देत नसतील तर कसं? पाटलांची ओळख तर झालीच पाहिजे व्यवसायाची. आप्पासाहेब पाटील साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एम्पॉवर संघटनेसाठी खूप मोठं योगदान त्यांचं नेहमीच लाभत आलेलं आहे, हे आम्ही बघत आहोत.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
मी आप्पासाहेब पाटील 2007 पासून कामोठे येथे रिअल इस्टेट व्यवसाय करत आहे. सुरुवातीला श्री कृष्णा एंटरप्राइजेस म्हणून माझं रिअल इस्टेट कन्सल्टन्सी होती. त्यानंतर मी कन्सल्टन्सी करत करत मग इन्व्हेस्टमेंट आणि कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. सध्या आपल्या उलव्याला 3 साईट चालू आहेत, कराडला साईट चालू आहे, पेनला आहे आणि पनवेलला आहे. साधारणतः पनवेलला इथं 30 लाखापासून आपलं घराची स्टार्ट होते, 7 माळ्याची बिल्डिंग आहे. उलव्याला साधारणतः 40 लाखापासून ते 1.5 करोडपर्यंत आपली प्रॉपर्टी मिळेल. आणि कराड या ठिकाणी साधारणतः 20 लाखापासून 40 लाखापर्यंत अशी रेंज आहे. त्याबरोबरच प्रॉपर्टीमध्ये कोणाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर मला ते भेटू शकतात, सल्ला घेऊ शकतात. त्यांना वाटलं योग्य तर आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करू शकतात किंवा ते स्वतः पण करू शकतात. चला.
धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद. तर अशा पद्धतीनं आता झालेलं पहिलं एक तासाचं पहिलं सत्र संपलं असं मी जाहीर करतो. मी अपेक्षा करतो हे सगळ्यांना आवडलं असेल, सगळ्यांनी ऐकून घेतलं असेल नक्की. तर झालेल्या सत्रासाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि येणाऱ्या नवीन सत्राचं शुभारंभ आपण उद्घाटक श्री कृष्णा भानुसे साहेबांच्या हस्ते करत आहोत. कृष्णा भानुसे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्यांचा कडकडाट चालूच राहू द्या जोपर्यंत मी दुसरे नाव घेत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर सचिन लावण सर, क्लिस्टरचे ओनर लावण सर वरती या. शहाजी भोसले साहेब, अर्जुन गरड साहेब, श्रीमती लीनाताई गरड स्टेजवरती या सर. ज्यांची नावं घेतोय त्यांनी शिवप्रतिमेचं पूजन ह्या कार्यक्रमाचं दुसऱ्या सत्राचं उद्घाटन करण्यासाठी समोर यायचं आहे. संजय कदम लेखाधिकारी साहेब, नितीन शेलार, सुनील बिलकरे, आप्पासाहेब पाटील आणि सगळे सकल मराठा समाजाचे आणि एम्पॉवरचे आयोजक जे बांधव आहेत ते आणि सगळे उपस्थित बांधवाच्या वतीनं आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण कृष्णा भानुसे साहेबांच्या हस्ते करत आहोत असं जाहीर करतोय. सगळे आयोजक बांधव पण वरती या, मी नावं घेतले सगळ्यांच्या आता.
महिलाताई, आयोजक महिला भगिनी या ना तुम्ही समोर या, सगळ्यांनी या. ताई साहेब, ज्या एम पॉवरच्या आयोजक टीम मध्ये आहेत त्या सगळ्या सदस्यांनी वर या. प्रत्येकाचं नाव घ्यायला गेलं तर एक तास एक्स्ट्रा लागेल मला. ओके, चला या सर, या होय सर, या ना. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
सगळेजण उभे राहा प्लीज.
चला, जोरदार टाळ्या वाजवा. पूजा होईपर्यंत सगळ्यांनी जरा तुमच्या अंगातली एनर्जी क्रिएट होऊ द्या. वाजू द्या, वाजू द्या, थांबायला पाहिजे, वाजू द्या. जोरदार जोरदार टाळ्याचा कडकडाट थांबला नाही पाहिजे. हात वर करून वाजवा, हात वर करून वाजवा. ओके, धन्यवाद. चला बसून घ्या, असंच तो. कसं काय मंडळी, पहिला सीझन योग्य रीतीने गेला असं वाटतं तुम्हाला?
हो.
ओके, नक्कीच बोर केलं नाही पहिल्या सीझनला ना?
नाही.
दुसरा जो महत्वाचा आहे सगळ्यात, तो कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याची जबाबदारी दिव्या दशरथ पाटील यांची आहे. मी दिव्याताईंना आमंत्रित करतो आणि इथून पुढचा जो दुसरं सत्र आहे ती त्यांनी सांभाळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. दिव्या दशरथ पाटील संदर्भात दोन शब्द. राष्ट्रीय तायक्वांदो खेळाडू, मराठा समाजाच्या कार्यात सक्रिय असलेले माननीय दशरथ पाटील साहेब, जे जिजाऊंच्या कार्यक्रमासंदर्भात असतात आपल्या सगळ्यांच्या माहितीत, त्यांची मुलगी आहेत या, त्यांच्या कन्या आहेत. दिव्या, धन्यवाद. इथून पुढचा कार्यक्रम तू हँडल करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
हाय, हॅलो, नमस्ते, सत श्री अकाल, केम छो? नाही नाही, टेन्शन नका घेऊ. बिग बॉस नाही स्टार्ट करत आहे, फक्त चेक करत होती की किती लोकांचं लक्ष आहे. सो आता जर सगळेच अटेंटिव्ह आहेत तर आपण आपल्या कार्यक्रमाकडे वळूया. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण इथे का जमलो. तर मराठ्यांचा महाकुटुंब इथे आहे. ब्रँडिंग आणि बॉन्डिंग ऑलरेडी स्टार्ट झालेलाच आहे. तर एकदा परत एकदा महाराजांचा जयघोष घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराज की राजमाता, राजमाता जिजाऊ साहेबांचा
जय. जय असो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय.
तर नेहमीच आपला एम्पॉवर आपल्यासाठी आणि आपल्या बिझनेससाठी खूप काही काही इनिशिएटिव्ह घेत असतं. आजही तसंच काही आहे. आणि एम्पॉवरच्या बद्दल एक ब्रीफ इंट्रोडक्शन पाहिलं तर कोपर्डीमध्ये एक इन्सिडेंट झालेला आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि त्या इन्सिडेंट पासूनच आपले मराठा बांधव जे आतापर्यंत अन्याय सहन करत आले होते, त्यांनी डिसाईड केलं की बास, आता अन्यायाविरुद्ध आवाज उचलायचा. आणि मग त्यातच एक नवीन आयडिया येते, लाईक आपण ज्याला खूप वेल नोन आहोत ज्याबद्दल, मराठा क्रांती मूक मोर्चा. मूक मोर्चा झाला, त्याच्यानंतर आपल्याला आरक्षणाची गरज होती. खूप सारा समाज पुढे गेला, आरक्षण घेऊन शिक्षणात पुढे गेला, नोकरीत घेऊन पुढे गेला. आणि मग त्याच्यानंतर मग आपल्या समाजालाही आरक्षणाची गरज लागू लागली. तर मग आपण नवीन एक मोर्चा काढला, मराठा क्रांती मोर्चा. पण आता मराठा क्रांती मूक मोर्चा झाला, मराठा क्रांती मोर्चा झाला, पण ह्याच्यानंतर काय? गव्हर्नमेंटकडून तर ऑब्व्हियसली लीस्ट एक्सपेक्टेशन असतेच. तर मग आपल्याला, आपल्या समाजाला business background through, financial background through stability भेटण्यासाठी आपल्याच मधील एका बांधवांनी एक इनिशिएटिव्ह घेतलं आणि एम्पॉवर हा मराठ्यांचा महाकुटुंब म्हणून जन्म घेतला. तर आपल्या मराठ्यांमध्ये एक फनी गोष्ट आहे की 7/12, ह्याला मराठीत बोललं तर 7/12 हा डिजिट खूपच जास्त आपल्याला प्रिय असतो. तर तसंच 7/12 म्हणजे 7 डिसेंबर 2019ला एम्पॉवरची स्थापना झाली खारघर इथे एक मीटिंग होऊन. सो तसंच आज आपण आपल्या प्रोग्रामला पुढे वळूयात आणि आपल्या चीफ गेस्ट इंट्रोडक्शन पाहूयात. तर आपले आजचे चीफ गेस्ट आहेत PKC digital, PKC agro, उद्योग स्वराज्य, पांडुरंग. तर मग मला आपल्या हॉटेल अतिथी, हॉटेलचं नावच आहे, आपला व्हेन्यू आहे अतिथी.